आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सतरावं, सुहृदाचे हृद्गत, याचा भाग अकरावा. पत्र क्रमांक तीन. सुहृद, चारशे बारा नारायणपेठ, पुणे, दिनांक तीन ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट. श्रीराम. प्रिय श्री स्वामी स्वरूपानंद यांना कृतानेक शिरसाष्टांग नमस्कार. विनंती विशेष. आपलं दिनांक एकोणीस जुलै एकोणीसशे बासष्ट गुरुपौर्णिमेचं कृपापत्र पावलं. मजकूर समजला. आपण वेळात वेळ काढून मला उपदेशामृत पाठवण्यास विसरला नाहीत याबद्दल शतशः धन्यवाद. गीता तत्वसार आणि संक्षिप्त चरित्र अशी दोन पुस्तकं प्रत्येकी दोन प्रती मिळाली. पुढील ग्रंथाची एक एक प्रतच पाठवावी. व्यक्तिशः स्वामी प्रसिद्धिपरांगमुख राहत असले तरी ज्याप्रमाणे कस्तुरीचा सुगंध लपत नाही त्याप्रमाणे स्वामी आता अज्ञात राहिले नाहीत. पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे स्वामी रामचंद्र ही आपल्या अमृतवाणीनं आणि लेखणीनं अनेक जडजीवांना शीतलता आणि आनंदाचा लाभ देत आहेत. अभंग ज्ञानेश्वरीनं तर स्वामींना संत वाङ्मयात अढळपद दिलं आहे. अशा महानुभाव पुरुषासंबंधी वाचकांना कुतूहल वाटत असल्यास नवल काय? वाचकांची ही सूक्ष्म इच्छा स्वामींचे विद्वान स्नेही डॉक्टर रा.य. परांजपे यांनी तृप्त केली, हे फार उत्तम झालं. साधं पण प्रसादपूर्ण लेखन करण्यात त्यांनी उत्तम यश मिळवलं आहे. पृष्ठसंख्या कमी म्हणूनच पुस्तकाला संक्षिप्त म्हणायचं, परंतु बीजकणिकेतच ऊर्ध्वमूलमधशाखम अशा स्वरूपाचा अश्वत्थ साठवला जातो. तद्वत या संक्षिप्त चरित्रात फार मोठा आशय सामावला आहे. श्री स्वामींचं जीवनकमल क्रमाक्रमानं विकसित झालं असल्याचं त्यांनी सूचित केलं आहे. महाराष्ट्रातील विशाल संत परंपरेचे आपले स्वामी हे औरस संतान आहेत. श्री ज्ञानराजांची वाङ्मय संपदा स्वामींनी खास आधुनिक भाषेच्या पेहरावानं सजवली असून श्री ज्ञानेश्वरीला अभंगावताराचं लेणं चढवलं आहे.
रामचंद्र उर्फ आप्पा या तरुणाची उत्क्रांती होत होत ते स्वामी स्वरूपानंद कसे झाले हा परांजपे यांनी लिहिलेला वृत्तांत आकर्षक आणि रोमहर्षक झाला आहे. सदासेवी अरण्य तारुण्यकाळी या समर्थोक्तीप्रमाणे स्वामींचा जीवनक्रम त्याग, तपस्या आणि ईश्वरनिष्ठा यावर आधारलेला होता. लेखकानं आपली माहिती स्वामींच्या सहाय्यानंच संकलित केली असल्यानं त्यात एक अक्षरही वावगं उतरलेलं नाही. स्वामींबद्दल लेखकाचा पूज्यभाव ठाई ठाई प्रतीत होत आहे. अधुदृष्टीनं आणि अधीर मनानं चरित्र सावकाश वाचून पुरं केलं आणि डोळ्यांचं पारणं फिटलं. स्वामींचं चरित्र हे आता वैयक्तिक राहिलं नसून महाराष्ट्रातील एका विभूतीचं किंवा संतांचं चरित्र अशी वस्तुस्थिती असल्यानं स्वामींचे स्नेही डॉक्टर परांजपे यांनी आपल्या संकल्पाप्रमाणे स्वामींच्या विस्तृत चरित्रलेखनाचा सत्वर उपक्रम करावा. स्वामींच्या कृपेनं आणि मार्गदर्शनानं तो खचित सिद्धीस जाईल. संक्षिप्त चरित्रात स्वामींचा जिवलग मित्र म्हणून माझ्या नावाचा उल्लेख पाहून मला धन्यता आणि संकोचही वाटला. कुठे मी अन कुठे स्वामी? तथापि गाडीबरोबर नळ्याला यात्रा झाल्यानं तोही पावन होण्यास मदत होतेच. सुमारे चव्वेचाळीस वर्षांपूर्वी एका सुप्रभाती तारुण्यात प्रवेश केलेल्या माझी आणि तारुण्याच्या सीमेवर असणाऱ्या रामभाऊ उर्फ अप्पा या मुलाची दृष्टादृष्ट झाली. आणि चमत्कार असा की प्रथम दर्शनीच आमचं परस्परांवर प्रेम जडलं असं मला वाटतं. आणि ते इतकं पक्कं की स्थळ काळ परिस्थितीच्या विषमतेला दाद न देता अकृत्रिम असं राहिलं. त्या काळातही स्वामींच्या असाधारण प्रतिभेनं आम्हास मोहून टाकलं होतं. त्यांच्या तत्कालीन काव्यनी लेखन कौशल्याचं आम्ही यथास्थित कोडकौतुक केलं आहे. या मुलाचा आणि आपला विरह कधीच न व्हावा असं कितीही वाटलं तरी दैवानं ते घडू दिलं नाही. तथापि आत्मीय एकतेच्या रज्जूमुळे आम्ही दैवावरही मात केली आहे. एकमेकांच्या हृदयात स्थान आहे हा त्याचा पुरावा नव्हे काय? इत्यर्थ असा की भगवान श्रीकृष्णाच्या चरित्रात जर गोपगोपालांना स्थान मिळू शकणं योग्य असेल तर स्वामींच्या पावन चरित्रात माझ्या नावाचा त्रोटक उल्लेख करणं आवश्यक ठरेल. अस्तु. स्वामींचा सुहृद.
या भागाच्या वाचनाबरोबरच प्रकरण सतरावं सुहृदाचे हृदगत याचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण प्रकरण अठरावं आठवणी आणि अनुभव याचं क्रमशः वाचन ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.